स्वागत तुमचा पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण नवीन बस केली आणि कालची जी अख्खी रात्र होती ती आपली अख्खी बसमध्येच गेली. आणि सकाळी आपण पोहोचलो वेलूरला. सकाळी पोहोचल्या पोहोचल्या इथं आपण आंघोळ केले आणि आपली बस आता सगळ्यांची पॅकिंग चालू आहे. आणि बघा अजून अंगात व्हायच्या बाकी पण आहेत. तर आता गोल्डन टेम्पल आपल्याला जायचं आहे, तर त्याला तुम्ही कंटिन्यू राहा. आता तुम्हाला गोल्डन टेम्पलला जाऊनच भेटतो आणि सगळे आपले पब्लिक इथं आहे. तर चला आता डायरेक्ट आपण पब्लिक जवळ जाऊ. इथं पण यांची झाली आहे तयारी. झाली का अंघोळ? ए
हे बघ मला फोटो काढतो.
थोडं पुढे जाऊन मग बघू एकदा. सगळ्यांची तयारी चालूच आहे अजून.
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हाय कर चालतो म्हणे. हा का आला इथं बसलं?
नमस्कार.
लवकर नाश्ता करा घेतला.
ना नाश्ता ना पहिला गोल्डन मंदिर करून येतो दर्शन.
चहा बरं आहे का मावशी?
एक नंबर. इथं फक्त आपच्या देऊ नाही, शर्ट टी शर्ट नाही, फक्त पॅन्ट शर्ट लुंगी बस एवढंच दर्शन भेटत.
काय होता मग? हा मग अशी घातले लुंगी आणि शर्ट. मामाने पण पॅन्ट घातले आज. मामाच पॅन्ट.
पॅन्ट काढ का लुंगी घालून घालून कंटाळा आला, इडली मेंदूवडा खाऊन कंटाळा आला, आता फक्त पॅन्टवरती आणि चहा, लिंबू चहा.
आणि ते बघा दो भाई तयार आहे. ए एवढे एवढं गवडं माहिती असेल तुम्हाला.
गौरव वाचले, भूक लागली, भूक लागली, रडत होतो आता.
हा भूक लागली काय तुला?
मग
अरे झाले अंकल का
झाले आंघोळ झाली,
हा झाले अंकल, मस्त टकाटक एकदम.
काय काका नाही की व्हाईट ड्रेसिंग.
वाईट रे. अण्णा अण्णा अण्णा.
काका झाली काय तयारी?
हो झाली,
अजून बातमध्ये आहेत. इथं मामा मामा झाली काय अंघोळ बिंघोळ?
हो झाली, आंघोळ व्यवस्थित झाली.
आता काय टेम्पल डायरेक्ट.
टेम्पल डायरेक्ट टेम्पल.
आणि इथून आता लगेच निघायचं ना आपल्याला.
हो, दहा तासाचा प्रवास आहे आमचा.
अजून एक आपला प्रवास बाकी आहे दहा तासाचा. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही. सगळ्यांच्या तयारी चालूच आहे. तुम्हाला डायरेक्ट देवाला जाऊन भेटतो. मित्रांनो आता हॉटेलला आलो आणि इडली वडा नाश्त्याला मागवलाय. इथं मामा सावरे बसले. तर चला आता खाऊन घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला दर्शनाच्या टायमाला भेटतो. इथं पोरींची गँग पण आलंय.
मुकुंदाच्या बड्डेला मुकुंदा पहिलं मला बोलवाल का देवानंदला एवढं सांग.
आता आपण आलो दर्शनाला. चला तुम्ही कंटिन्यू राहा. बघू आता आपण लाईनीत जाऊ.
Three hours later.
तर मित्रांनो आता आपलं दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. आणि आतमध्ये ऍक्च्युली मोबाईल अलाउडच नव्हता, डायरेक्ट लॉकरला ठेवलेला आम्ही. दर्शन कसं झालं?
एकदम उत्तम, एकदम एक नंबर.
आणि बराच आम्हाला टाइम झाला थोडा आतमध्ये लाईनीमध्ये. तर चला कंटिन्यू राहा. आता कुठं इथे बाहेर दुसरा देऊळ बघतो का?
हा तो डोंगरावर मेन देऊळ वाटतं.
मेन देऊळ काहीतरी आहे तर तिथं जाऊ. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. आता आपलं जुन्या मंदिरातलं पण दर्शन झालेलं आहे. तर चला आता जाऊ बस जवळ. आणि आपले बरेचसे जण आता लाईनीमध्ये पण आहेत. तर चला कंटिन्यू राहा. बसमध्ये आलं तर नाही भांडणं चालू.
चल चल चल. गाईज काय भांड चालली आहे गाईज, त्यांची भांडण चालले.
आया ए लाव दे लाव दे.
फायटिंग चालू आता.
ए जाऊ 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 जाऊ. ए चला पाणी.
ए पाणी पाणी शटला पाणी. ए पाणी पाणी इथं जाऊ पाणी.
ए पाणी.
हे दम लागलेला थांब, पाणी पिऊन दे.
ए दारू दारू पाहिजे.
मला थोर थोरच घ्या आधी, मग द्यावा.
नवा नवा जेवायला येत नाही.
डोसा डोसा.
<laughs> डोसा काय या?
अरे गडबड आहे डोसा.
<laughs> चला देवीचं जेवायला येतो ना
डोसाची गडबड झाली नाही बाबा, आम्ही खाल्लाय पक्का.
<laughs> सगळे आले तर.
चला जेवण चालू देवाचा.
चला
हा गोविंदाचा जेवण चालू.
ए, आई येई ना का जेवायला? अजून अजून येते का नाही?
हो मस्त जेवण आता जेवू आणि दर्शन घेऊ आणि गाडीत बसू.
पोरी म्हणाले कुठे जेवायला गेलते का? काय आहे थोडा वेळा.
चोरा पिला. बबलू बोलते, बबलू बोलते एक नंबर जेवण.
तर चला हे पण आले, आता आपण जाऊ डायरेक्ट जेवायला. सगळे पोर आहेत पुढे आपले. तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालंय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. तर चला आता बस जाऊ जाऊ आपली बस सोडतो आपण. चला कंटिन्यू राहा. आता आपण डायरेक्ट बसमध्ये बसू. तुम्हाला थोड्या वेळ सिनेमॅटिक शॉट दाखवतो, नंतर डायरेक्ट वस्तीवरती भेटतो. बसले बघा ना
को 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 को
भाऊजी काय बोलणार बायकोच्या बद्दल?
काय बोला आता?
बसले कसे?
बायको बोलला हिरा बेलपाड गावाला दिलेला.
चेहरा तेजले.
रिएक्शन बघा, रिएक्शन बघा.
ए बोचका
वॉच काय काय?
बबलू रस पियाला ये म्हटलं.
या कचकून लागला जे फटका.
मग मारते बघ ओमकारला मारीन. का गाव आहे ओमकार?
अयो अयो
चल मारीन ओमकारला. पक्का गाव आहे ओमकार. ए जाऊ जाऊ जाऊ. ए नाही नाही नाही. ए रस पियाला ये ओमकार. ए ए आव आव नाही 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 नाही. ये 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 माझ्या ये बाला ये पो मला ओमा मला पो मला ये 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 शिव ये मारीन ओमकारला.
बारकीवाला लडकवला तुला. चाव चाव चाव. या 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 डबल बोले डबल बोल.
पाहिजे
नाही घेतो मी चहा.
बस बस बस, कसं लेके जाओ.
मामा चहा कुठला घेतला ह्यो?
हे आम्ही लोक आहे आणि लिंबू डाल के देखो दो दो दूध का वो अंडा दो.
एक चाय. आता आमले सगळे चहा प्यायला तिथे पण आपल्या सगळ्या बाईक आहे आणि आपली बस. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. आता बघू इथलं जवळपास आपण कुठे रूम घेऊ आणि रूमवर गेलो तुम्हाला भेटतो. सगळे आता पोरं बसली गाडीत आपली.
वैशू
उपास उपास आहे. अरे देवा. अंड पुंड गारांशी निघाया. आता आपली बस समोर आहे, रस्त्याच्या किनारे हो, कारण की आता जेवण बनवायचं आहे. मित्रांनो सगळ्यांनी घेतलं जेवायला. तर आता मित्रांनो आपण घेतलंय आमटी भात, फुकणी, मिरची आणि लोणचा.